नमस्कार, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. काल गोकुळनगर येथे दोन गटांमध्ये मोठ्या प्रमाणात हाणामारी झालेली आहे. त्या हाणामारीमध्ये 4 आरोपींना आहे राबोडी पोलीस यांच्या माध्यमातून आज अटक करण्यात आलेला आहे आणि संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. नेमकं काय सगळ्यांचं म्हणणं आहे आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत काही शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. काय सांगाल सर, काय नेमकी भावना आहे कालच्या प्रकरणाबद्दल?
नाही, कालच्या प्रकारमध्ये असं झालं आहे का आम्ही राहावं काय ना राहावं, कारण कसं जो तो येतोय आपली दादागिरी करणार. आम्ही इथं राहावं, लहान पोरं आमची इकडे तिकडे फिरणारी पोरं आहेत, कुठे बसणारी पोरं आहेत. काय आता कालची गोष्ट अशी झाली का 3 पोरं तिथं बसली होती आणि त्या 3 पोरांना मारहाण झाली, कोणी फली टाकली डोक्यामध्ये. हा, मग असं जर झालं तर आम्ही काय करावं? कधी आमची पोरं रात्रीची पण येतात, अपरात्रीची पण येतात, कोयता बिता घेऊन येतात. हे बरोबर आहे का? आणि तुम्ही एकत्र राहतात सर्व, तुम्ही तिकडूनची पोर इकडे यायची, इकडूनची पोर तिकडे यायची. पहिलं आमच्या टायमाला असं काही झालं नाही, कधी भांडणं झालीच नाही. गोकुळनगर आमचा एकदम शांत वातावरण झालं गोकुळनगर आहे. हा, पण असं कधी आम्ही झालं नाही. आमची दहीहंडी पण अशी फिरायची, आमचं काय आतापासूनच दहीहंडी पण नाही, आता कमसे कम 30-35 वर्ष झाली सर्व आम्ही पोरं एकत्रच आहेत आमच्याकडे, कधी अशी भांडणं झाली नाही. पण आता असं झालेलं आहे का आता 10 पोरं जर आम्ही जर इथं दहीहंडी कधी करायला जरी आज आलो तरी आता भीती निर्माण होते. मग आम्ही काय करावं?
कुठेतरी रागामधून असं केलं जात असं म्हणत आहे.
रागामुळे बघा आता कसं आहे, रागामध्ये आम्ही असा हे कधी केलेलं नाही, राग बिग आमच्याकडे जे कुणी हे केलेलं नाही काय. पण हे जे आता जे करतंय हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
नक्कीच आपल्यासोबत तो मुलगा आहे ज्याच्यावरती हल्ला झालेला आहे. दादा, काय सांगशील, नेमकं कशा प्रकरण होतं आणि नक्की कशी घटना होती कालची पूर्ण?
आम्ही तिथं कट्ट्यावर बसलेलो तिघ जण, ते डायरेक्ट येऊन आम्हाला बोलायला लागले की तुम्ही आम्हाला पहिले मारले. आम्ही त्यांना समजवलं की आम्ही नव्हतो, पण त्यांनी डायरेक्ट मारामारी चालू केली. ते लोक बांबू बियरच्या बॉटल वगैरे घेऊन आलेले, ते 8-10 जण होते, त्यांनी डायरेक्ट मारामारी चालू केली. आम्ही समजवलं पण ऐकलं नाही त्यांनी.
नेमकी काय घटना होती, कशा संदर्भात ती मुलं तुझ्या ओळखीची होती का, कुठला
ओळखीचे म्हणजे ते बाजूच्या इथं राहणारे होते. ते डायरेक्ट येऊन बोलायला लागले तुम्ही आम्हाला मारलं. आम्ही समजवलं आम्ही नव्हतो त्या दिवशी, तरी ते त्यांनी मारामारी चालू केली. आणि ते लोक दुपार जाऊन फिरतात, म्हणजे असं कोण एकट्यात भेटतंय का बघायला. मग ते त्यांच्या बहिणी त्या लोक सांगतात की इथं कोण बसलंय का एकटं, मग ते लोक येतात आणि एकट्याला मारून जातात, असं करतात ते लोक.
नेमकं काय झालं त्या दिवशी, नेमकं काय त्यांचं म्हणणं होतं, कुठले शस्त्र त्यांनी वापरले, हल्ला करण्याचा प्रयत्न केला, नेमकं काय झालं?
तो असं एक कोयता टाईप होता ते घेऊन आलेले आणि परत बांबू होते, बिअरच्या बॉटल होते, ते लोक घेऊन आलेले मारायला. पण आजूबाजूची परिस्थिती बघून ते मग बघितलं त्यांनी की व्हिडिओ वगैरे चालू, मग त्यानंतर ते लोक पळून गेले.
नक्कीच त्याचे वडील देखील आपल्यासोबत आहे. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे आपण जाणून घेऊया. सर, काय सांगाल, काल हल्ला झालेला आहे आपल्या मुलावरती,
काय झालेलं आहे ते सर्व आता सर्व प्रतिक्रिया तुम्हाला सर्व माध्यमातून माहीत पडलेलेच आहेत. बाकी दुसरं बोलणं कायच नाही. जो मुलगा कुठल्या ह्याच्यामध्ये लफड्यामध्ये नसतो, जो शिक्षण फक्त करतो, त्या मुलाला असं त्यांनी एकत्र येऊन मारलंय.
4 आरोपींना अटक देखील करण्यात आलेली आहे.
हो, ते केलेलं आहे. आहेत पोलीस स्टेशनमध्ये मी दुपारी गेलेलो, त्यावेळेला बघून आलेलो आहे मी.
काय म्हणणं असेल, काय नागरिकांना आव्हान असेल?
नागरिकांना आव्हान काय, आता जे त्यांना सपोर्ट करतात ते असे चरस गांजा पिऊन ते लपडी करतात तिथे, ते शिक्षित तर नाही, त्यांचं शिक्षण नाही आहे, ते असेच हे सगळे हे करून हे करतात आणि त्यांना सोडवणारे जे वरती आहेत त्यांचा पाठिंबा असल्याशिवाय ते असं करणारच नाहीत पुढं.
आपल्यासोबत काही नागरिक देखील आहेत. काय सांगाल सर, काल जी घटना घडली आहे, काय नेमकी भावना आहे, गोकुळनगरमध्ये नेमकं काय चाललंय हे सगळं?
बघा, आता हे जरीमरीची यात्रापासून ह्या गोष्टी चालू होत्या. थोडक्या मारामारीच्या गोष्टी झाल्या त्याच्यावरती. ह्या आता कसं आहे की मुलं बसलेली जरी असली तरी कोणी येणार तिथे चाकू कोयते घेऊन येणार, एकमेकांना मारायला बघणार. इथं सर्व भीतीचं वातावरण झालं. त्याच्यासाठी आम्ही पोलिसांनाही आम्ही भेटलो, पोलीस प्रशासनही आम्हाला मदत केली. काल जी मारामारी झाली किंवा काल जी अक्षरशः कोयते घेऊन आलेले होते, आपल्या प्रत्येक नागरिकांमध्ये ते भीतीचं वातावरण होतं. आज गोकुळनगरमधली मुलं ही अक्षरशः भीतीच्या वातावरणामध्ये आहेत. पण आज काही असू दे, पण पोलिसांनी त्यांना अटक केलेली आहे. त्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे.
सर, कुठेतरी अशा घटनेमुळे दहशतीचं वातावरण आहे जे परिसरामध्ये निर्माण होतं.
हो, दहशतीचं वातावरण असणारच ना, कारण जर का कुठलाही मुलगा जर का कोयता घेऊन जर का शांत बसलेल्या मुलावरती जर का अटॅक करत असेल तर ह्या गोष्टी होणारच ना.
नक्कीच आपल्यासोबत काही अनेक देखील नागरिक आहेत. सर, काय सांगाल कालची घटना, एकंदरीत गोकुळनगरमध्ये काय चाललंय हा प्रश्न नेमका उद्भवतो.
कालच्या घटनेचा मी गोकुळनगरच्या सर्व रहिवाशांतर्फे त्याचा निषेध करतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या गोकुळनगरची ओळख ही कबड्डी संघ, लेझिम पथक आणि गोविंदा पथक आहे. आमची सर्व सुशिक्षित मुलं आहेत. आता ठाण्यामध्ये एक आका जन्माला आलाय, त्यांची माणसं काय बोलतात, बेवडे लोक, चर्ची लोक, गांजाडी लोक, की आमची लोक बंडल घेऊन बसले, तुम्ही काही करा आम्हाला सोडवणार आहेत. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, हे कोणी आता ठाण्यात नवीन आका तयार होत आहेत ना, पोलीस बंडल, कुठल्या प्रकारे पैसे त्यांनी कमवले ना आम्हाला माहिती आहे. आम्ही रक्ताचं पाणी करून काम करणार आहेत. जर ह्याचा तुम्ही व्यवस्थित इलाज केला नाही तर या मैदानामध्ये रक्ताचे पाठ वाहतील. आम्ही शांत त्यांना मी सरळ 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 सांगतो, तुम्ही कुठेही लाईटली आम्हाला घेऊ नका, सुशिक्षित आहे म्हणून लाईटली घ्यायचं नाही, सिंपल.
सर, काय सांगाल एकंदर कालच्या प्रकरणाबद्दल?
ॲक्च्युली हे प्रकरण असं होतं की माझा भाऊ छोटा, त्याचं मागच्या 6 महिन्यापूर्वीही देखील त्यांनी त्याला मारहाण केली. का केली तर कोणतं क्षुल्लक कारण होतं ते काय माहीत नाही. त्याला मागच्या वेळी 6 महिन्यापूर्वी त्याच्यावरती मारहाण केली, आम्ही NCही केली. आता देखील जरीमरीच्या यात्रेमध्ये तो सहज नाचत होता, त्याच्यामध्ये त्याला मुद्दामून डिवचलं गेलं आणि त्याला मारहाण झाली. त्याच्या डोळ्याला ते काय पंच वगैरे म्हणतात, तर त्याच्याने त्याच्यावरती वार केला. आम्ही पोलीस केस करायलाही गेलो, तिथे आमची NC घेतली गेली आणि त्या कारणाने आमच्याकडे त्यांच्याकडे खूप भरपूर पैसा असल्या कारणाने ते म्हणतात की आम्ही वरून हे काय करू, म्हणजे आता ह्याचा अर्थ आम्हाला करत नाही. आणि दुसरी गोष्ट, पोलिसांचा सपोर्ट आहेच, ते न्याय आम्हाला देतील याची आम्हाला खात्री आहेच.
त्यांचा सपोर्ट असाच आम्हाला राहावा आणि इथून पुढे जे काही होईल त्याची तुम्ही पोलिसांनी जिम्मेदारी घ्यावी, हीच माझी नम्र विनंती आहे. आमच्या इथल्या कुठल्याही मुलाला काही होता कामा नये, ही पोलिसांनी त्यांच्या खात्रीनुसार एक जिम्मेदारी त्यांनी घ्यावी, एवढंच माझं आव्हान आहे. कारण आमची मुलं सगळी शिकलेली आहेत, चांगली कामधंद्याला आहेत. माझ्या भावाचं लास्ट इयर झालेलं आहे. जो आपला कपिल माझा भाऊ आहे छोटा, त्याचाही चांगला स्टेट लेवलला तो खेळलेला मुलगा आहे. कुठल्याही भांडणात नाही, कोणत्याही ह्याच्यात नाही, त्याचाही त्याला मारण्यात आलेलं आहे विनाकारण. आमच्या एरियामध्ये घुसून विनाकारण मारणार हे अत्यंत चुकीचं आहे, हे होता कामा नये. ह्याची पोलिसांनी दखल घ्यावी आणि एक काळजी घ्यावी आणि आमच्या मुलांवरती एक लक्ष ठेवावं, हीच माझी विनंती आहे.
नक्कीच आपण कालच्या प्रकरणाबद्दल बघितलं तर मोठ्या प्रमाणात गोकुळनगरमध्ये भीतीचं वातावरण आहे जे निर्माण झालेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर दोन गटामध्ये हा वाद झाला होता आणि त्या वादातूनच हा हल्ला झाला होता असं म्हणण्यात येत होतं. परंतु काही जे एकाच एरियामध्ये राहणारी मुलं होती त्यांच्या माध्यमातून हा तरुणावरती हल्ला करण्यात आलेला होता. मग कुठेतरी हा तरुण त्या हल्ल्यातून वाचला आणि जे चार आरोपी आहेत त्यांना राबोडी पोलिसांच्या माध्यमातून अटक करण्यात आलेली आहे आणि संपूर्ण परिसरामध्ये आहे जे मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. ठाणे जिल्ह्यातील अशाच बातम्या अपडेट्स पाहण्यासाठी आताच Thane Liveला फॉलो करा. धन्यवाद.